वाढदिवस साजरे करण्याकरता आणि त्या ज्या विविध सोयी सवलती त्या नागरिकांकरता देत आहेत, त्याचं साक्षीदार होण्याकरता आलेले मान्यवर बंधूंनो आणि भगिनी, खरं तर विक्रांतदादांचा आजचा वाढदिवस हा पावसाळ्यामुळे आपल्याला हॉलमध्ये घ्यावा लागतो. पावसाळा नसता तर हा वाढदिवस आपल्याला मोठ्या मैदानावर घ्यावा लागला असता. पूर्वी आता महापालिकेची नगरपालिका होती आणि त्यावेळेला माननीय आपले छत्रपती संभाजी महाराज ग्राउंड जे आपल्या नगरपालिकेचं आहे तिथे असे प्रकारचे प्रोग्राम होत असतात. आज खरंच अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये आल्यानंतर ज्यांचे ज्यांचे वाढदिवस पावसाळ्यात देखले त्यांना फार मोठ्या मर्यादा पडतात की आता काही करायचं नाही तर त्यांच्या हॉलमध्ये जावंच लागतं. आणि दुर्दैवानं आपल्या पनवेलमध्ये यापेक्षा मोठा हॉल नसल्या कारणानं, पण त्यातल्या त्यात ही बऱ्यापैकी आता सुविधा झालेली आहे. त्याच्यामुळं केला आपण सर्व उपस्थित राहिला. विक्रांतदादांबद्दल आपल्या सर्वांच्या मनामध्ये अतिशय प्रेम आहे, आपुलकी आहे आणि भरपूर आशा आहे. एक तरुण असे नेतृत्व जे आहे ते खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या विधान परिषदेत म्हणजे आपल्या महाराष्ट्र स्तरावरती जी काही विधानसभा विधान परिषद आहे त्यातले वरच्या सभागृहाचे आपले सदस्य खरं तर आवाज त्याचप्रमाणे चाललाय त्यांचा करत असतात. त्यांचं जे सभागृहाचं जे असतं ना, आपले विधानसभेतले हमरातमरी येतात एकमेकांच्या दृष्टीनं, तशा प्रकारचं असतं. पण इथं मात्र पूर्ण अभ्यास पूर्ण आणि आपल्या देशाला घडवण्याच्या म्हणजे आमदार विधानसभेचं कसं बोलत नाही, काम करत असं तर म्हणणं नाही, पण त्याहीपेक्षा त्यातल्या त्यात मी लोकसभेमध्ये काम केलं तर लोकसभेपेक्षा राज्यसभेचे खासदार जे होते तर त्यांचं जरा थोडंसं काम करण्याची पद्धत जी आहे ना ती वेगळ्या प्रकारची होती. तर सगळ्याच्या मध्ये आपण या कोकणाचं नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहत आहोत, अशा प्रकारे आता आजच्या दृष्टीने आपल्याला फडणवीस साहेब आहेतच आहेत, पण त्याच्या दृष्टीनं त्यांना साथ देणारे आपले गणेश नाईक साहेब इथे आलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर अशा आपल्या आशा आकांक्षा असतात. भारतात नेतृत्व मात्र माननीय मोदी साहेब करतायत, महाराष्ट्रात आपले फडणवीस साहेब करतायत आणि अशा याच्यामध्ये नव्यानं तरुणांची फळी जी आहे त्या फळीमध्ये अतिशय आक्रमकपणानं आणि खरंच ज्याला म्हणतायत अभ्यासपूर्ण भाषण तिथे करत असतात, प्रश्न मांडत असतात. जे खरं तर पाहायला गेलं तर आता त्या याच्यामध्ये वर्षभरामध्ये आपण पाहतोय, वर्षभरामध्ये त्यांचे विधानसभेतलं काम त्याच्या अगोदरपासूनच युवकांच्या मध्ये भारतीय जनता पक्षाचं डॅशिंगपणा नेतृत्व हे करण्याचं काम त्यांनी केलंय आणि त्याच्यामुळे हे असंच प्रकारचं काम त्यांच्या आयुष्यामध्ये पुढल्या काळात सुद्धा 100% ते करणार आहेत. आणि मला ते विक्रम जे आता तुमच्याबरोबर हे जे आता हे सर्व तुम्हाला जे काय स्वागत करायला तुमचं आणि अभिनंदन करण्याकरता लोक आले, ते पाहिल्यानंतर तुमचा हुरूप आता आणखीन जास्त वाढला असणार. बाळासाहेबांनी भाजप पुढं आणला, भारतीय जनता पक्ष या पनवेलमध्ये, रायगडमध्ये हुडकावा लागत होता. आम्हीच सांगतो, मी भाजपचा आहे आता, म्हणजे भाजपच्या विरुद्ध नाही कोणी, भाजपचा आहे. पण त्या काळामध्ये बाळासाहेबांनी जे काम केले ना ते फार महत्वाचं होतं. आणि त्याच्यानंतर आज बापसे बेटा सवाई होत चाललेले आहेत, आमचे विक्रम पाटील होत चाललेले आहेत. आणि असा बापसे बेटा सवाई होतो तर बापाला आनंद होतो, म्हणजे बापाच्या दृष्टीने असतं ना ते काय वाईट नसतं असं याच्यातून. आणि अशा पद्धतीनं भावी काळात फार सर्व कार्यशील कार्य आपल्याकडे आहेत ते आहेत. माननीय फडणवीस साहेब, नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली ते 100% चांगला करतील, काम करतील असा मला विश्वास आहे. आणि म्हणून जास्त मी काही न बोलता भरपूर भरपूर तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही डॅशिंगपणाने पुढे जावं असं आशीर्वाद देतो. तसं जा असं शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
धन्यवाद आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब. आपण आपल्या मनोगतातून विक्रांतजींना त्यांच्या भावी वाटचालीकरता शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मनपूर्वक आभार. एक महत्वाचं निवेदन या ठिकाणी आहे. गाडी क्रमांक MH 46 DA 9500 म्हणजे 9500 ही गाडी वाहतुकीला अडथळा ठरलेली आहे. ज्यांची कुणाची आहे त्यांनी तातडीनं आपल्या गाडीकडे रवाना व्हा. गाडी क्रमांक MH 46 DA 9500. यानंतर ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण उत्सुक आहात, अर्थात ज्यांनी नवी मुंबईचा कायापालट केला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवी मुंबईला एक वेगळी झळाळी प्राप्त करून दिली, ते आपल्या सगळ्यांचे आदरस्थान महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय नामदार गणेशजी नाईक साहेब, अर्थात आपल्या सगळ्यांचे लाडके दादा, यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त कराव्या. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय गणेश नाईक साहेबांचं.
भारत माता की वंदे आज आपल्या सर्वांचे स्नेही आमदार विक्रांत पाटील आणि भारतीय जनता पक्षाचे महासचिव यांचं वाढदिवसानिमित्तानं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करूया.
मातरम.
या प्रसंगी विक्रांतला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले रायगड जिल्ह्याचे नेते माजी खासदार श्री रामशेठ ठाकूर, पनवेल महानगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष श्री जयंत म्हात्रे, जनसंघापासून ज्यांनी सुरुवात केली आणि चांगल्या संस्कारित वातावरणामध्ये पिढी घडवली ते श्री बाळासाहेब पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, नवी मुंबईचे प्रथम महापौर आणि नवी मुंबईतले पहिले खासदार श्री संजीव नाईक, विरोधी पक्षनेते श्री प्रीतम म्हात्रे, माजी नगराध्यक्ष सुनील गरत, उत्तर जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष श्री अविनाशजी कोहली, शिवसेना जिल्हा प्रमुख श्री रामदासजी शेवाळे, विक्रांतला सदिच्छा देण्याकरता आलेले विविध पक्षांचे विविध वयोगटातले सर्व बंधू आणि भगिनी, पहिल्यांदा एक गोष्ट मला आपल्या समोर सांगितली पाहिजे की माणूस ध्येयानं जर पुढे येत असेल आणि जिद्दीनं कार्य करत असेल तर त्याला यश निश्चितपणे मिळतं. त्यामध्ये बाळासाहेब पाटलांचा उल्लेख करावा लागेल की ओरिजिनल जनसंघ, जनसंघाच्या नंतर मधल्या काळात जनता पक्ष आणि नंतर मग भारतीय जनता पक्ष, अशा राजकीय प्रवाहात समाजसेवा करताना बाळासाहेब पाटलांनी कधी संयम ढळू दिला नाही. बाळासाहेबांच्या म्हणजे त्यावेळेला रामशेठ बोलले ना की भाजपवाले शोधून जनसंघवाले शोधून सापडत नव्हते, ही वस्तुस्थिती होती. परंतु तशा परिस्थितीमध्ये आशेनं राहणं हीच खरी म्हणजे संयमाची बाजू आहे. आणि त्या बाळासाहेब पाटलांच्या संस्कारामध्ये घडलेला आपला मित्र विक्रांत, की ज्याला भारतीय जनता पक्षाने फार मोठा सन्मान दिलेला, भारतीय जनता पक्षाचा सरचिटणीस म्हणजे छोटी पद नाही, खासदार आणि आमदारांपेक्षा फारची ती वरची पोस्ट आहे.
आणि कमी तर कमी काय होतं म्हणून परत विधान परिषदेचा आमदार बनवलं. पण मी बारकाईनं तर प्रश्न असं विक्रांतकडे बघताना विक्रांतची भाषा, चालणं, त्याचं बोलणं, वागणं, त्याचा गणवेश, दुसऱ्याशी संवाद साधताना त्याची जी पद्धत आहे, निश्चितपणे दूरचा प्रवास करणारा जो प्रवासी असतो ना, काही लोकांचं बोलणं चालणं उथल असतं, नाटकी असतं. त्यांच्या बोलताना सुद्धा त्यांचे विविध उपमा दिल्या तरी अंतःकरणातून निघत नसतं, ते डोक्यातून निघत असतं. डोक्यातलं वेगळं असतं आणि हृदयातलं वेगळं असतं. बाळासाहेबांनी विक्रांतला संस्कार दिले, ते मनापासून दिले. आता एक बाब तुमच्या लक्षात आली का मला नाही माहिती, मी इथं आहे, संजू नाईक इथे आहे, रामशेठ ठाकूर आहे, प्रशांत ठाकूर आहे, जय म्हात्रे, प्रीतम म्हात्रे, बाळासाहेब आहे आणि विक्रांत, चार कुटुंबातले दुसऱ्या फळीतले वारसदार या ठिकाणी समाजाची सेवा करण्याकरता तत्पर आहे. आता बाब अशी आहे की जीवन सगळेच जगतात, किडी मुंगी ज्याला मालक नाही असा कुत्रा, स्ट्रेंजर कुत्रा सुद्धा जीवन जगतो, तो काय मरत नाही, त्याचा लाईफ. परंतु जीवन जगताना जीवनात कशा प्रकारे